श्री स्वामी समर्थ सर्व ताईंना. तर हे बघा, मला सातारची ऑर्डर होती किटची. तर kit मध्ये मी आता काय काय देणार आहे सविस्तर व्हिडिओ तुमच्या बरोबर शेअर करत आहे मैत्रिणींनो. तर हे बघू शकता, 1 किलो मध्ये एवढं woolen जे आहे तर ते बसलेलं आहे. आणि ही जी आहे त्यासोबत तर 40 वॅटची मी ग्लूगन देत आहे. सोबतच या 3 स्टिक ज्या आहे तर ह्या 3 स्टिक देत आहे आणि त्याबरोबर 1 मीटर रेक्झिन. तर रेक्झिनची क्वालिटी तुम्ही बघू शकता, ही 1 मीटर रेक्झिन आहे. तर एवढं साहित्य मी तुम्हाला kit मध्ये देणार आहे. आता एकदा परत दाखवते तुम्हाला टाकताना. तर ज्यांना ज्यांना ही kit माझ्याकडून घ्यायची असेल त्यांनी मला इन्स्टाला DM करा, फॉलो करून DM करा आणि यूट्यूब चॅनलला देखील आपल्या सबस्क्राईब करून ठेवा आणि whatsapp येऊन तुमची ऑर्डर जी आहे तर ती पटापट बुक करा. मैत्रिणींनो, Trace paper जो आहे तर तो हा Trace paper आहे. यावरती आपण अशा पद्धतीने डिझाईन जी आहे तर ती तयार करून मी तुम्हाला देत असते. प्रत्येक ट्रेस पेपरची प्राइस जी आहे तर ती वेगवेगळी आहे आणि ही जी आहे तर ही रेक्झिन आहे. तर तुम्हाला आता थोडक्यात सांगते, हा जो व्हाईट भाग आहे तर यावरती तुम्हाला हलकी कार्बन ठेवायचा आहे, वरतून Trace paper ठेवायचा आहे रेक्झिन वरती आणि नंतर आपल्याला घोटून घ्यायचं आहे. म्हणजे ही जशाला तशी डिझाईन जी आहे तर ती तुमची या रेक्झिन वरती उमटणार आहे आणि तुम्हाला fur woolen जे आहे तर ते एकदम इझी जाणार आहे लावण्यासाठी. म्हणून हा Trace paper ज्या ताईंना मैत्रिणींना डिझाईन वगैरे ड्रॉ केल्या जात नाही त्यांच्यासाठी हा Trace paper खास मी बनवलेला आहे. तर ज्यांना घ्यायचा आहे त्यांनी Trace paper देखील ऑर्डर आपल्याकडे करू शकता. फक्त ऑर्डर पोहोचायला तुम्हाला 4-5 दिवस लागतील, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. जास्त गडबड करू नका आणि पटापट आपली ऑर्डर जी आहे तर ती बुक करू शकता.